देखो गाइस,
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हे भाज्या म्हणते नंतर ब्लॉग चालू कर, कारण की तो तोंड पुसू लागला. अरे मी का पागल आहे का नंतर ब्लॉग चालू करायला? तू सांग भाई. आज आता चाललो आम्ही आम्ही चाललो ऋषीच्या घरी, आमचा ब्लॉग अपलोड करायचा आहे.
नाही नाही
Bye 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 bye. आम्ही आलो ऋषी भाईच्या घरी. आता आम्ही आपलो, अरे भाई बाथरूमला चाललंय.
गाइस
हे खोल ना भाऊ पहिले.
पहले पहले फर्स्ट टाइम टैंक रिकामा करने का
पहिले हे खोल.
हे मुदारी मारून राहिले, आम्ही इकडून बघू लागलो.
गाइस.
थांबा, मल्ला पाला मल्ला पाला भाई, मी आंधळा आहे ना, मला काय दिसत नाही ना, दिसत नाही मला काय.
गाइस तुम्ही बघू नका रे. थांब, आता आता
ए रे. खोल ना भाई, खोल ना लवकर, खोल ना मग आता.
गाइस, गंगा में नहा लिया. मित्रांनो, हे पाहिजे आमची चावी आहे.
अरे अरे बाप,
येऊ नका तुम्ही, आले बी तर काही
येऊ नका.
आई शपथ, हे काय होतं?
भेटणार नाही.
मला वाटलं पाया भ्या पोट राहिला कर असं.
तुम्ही आले
अरे घरात चालू कर ना पीसी.
करना कैसे सीखेंगे भाई? अरे गाइस, ये बटन दबाने का पावर पॉइंट का.
ये बटन दबाने का.
इधर इसका ये जो बुच्चन है, ये
बिच्छू बाबा का
ये
बुच्चन, ये बुच्चन वाला, इसको ऐसा कच करा का कच, लगेच लाइट लगता उसमें.
रच गा. अरे साना
देखिए इधर आने का सर लगी ये, इसको मधले उंगली से दबाने का, फिर वो ग्लो करता.
रा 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 लगे ग्लो रा चालू
लेकिन इसको कस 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 सही, फिर इसको
रा वा वा उई आला रा रा टिलिलिली डिश टा रा
डुपुक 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 डुपुक
वा टाणा साना
शुम चुम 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 चुम्मा.
शंभर टक्के चालू चालू आमची पीसी. अकरा वाजून पंचावन्न मिनिट झालेला आहेत आमच्या इथं.
तो गाइस
पासवर्ड बघून घ्या तुम्ही, पासवर्ड काय टाकतो आम्ही.
बघून का गाइस, तुम्ही तुम्ही शिकले पासवर्ड चांगलं नाही.
थांबा, असं इथं, हा इकडे का?
इकडे इकडे दाखवा ना तुम्हाला चॅलेंज देतो गाइस मी.
हा बरं चालेल. राच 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 लाच राच काच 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 रा चालू
दाखा क्या दाबाय
सांगा.
चालू पीसी आमची चालू.
मैंने. होय
या पार ऋषी व्हायचा फोटो रा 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 रा
पीसीचा पासवर्ड खोलला, पीसी तुमचा डायरेक्ट होय. पीसी तुमचा डायरेक्ट पासवर्ड खोलला तर.
पैसे तुमचा नाच करते काय, यायलाच लागते.
नाद करती काय, यायलाच लागते पीसी चालू करायला. मित्रांनो आमची आयडी चालू झालेली आहे इथं. ये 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 परश्या परश्या परश्या. अरे अरे, तुमच्या भावाची रील आपलं काय आहे ते बघा किती पळाला. हा व्हिडिओ अठरा, डायरेक्ट अठरा. नाद करती काय, नाद करती काय पिंट्या, नाद करती. तुमच्या भावाची आयडी अशी अशी विषय व्हायला यार भाई.
ह्यो विषय झालेला आहे, ह्यो विषय झालेला आहे आमच्या इथं.
कंटेंट आलेला आहे. हा ना, या बघा ना, त्याच्यामुळे थोडंसं लपडे चालू आहे मागं मागे बरं.
त्याच्यामुळे थोडीशी आमची अर्निंग थांबलेली आहे.
हे पूर्ण झालं बरं का. ती खाली शॉर्ट बैलो, मी शॉर्ट शॉर्ट करत होतो पहिले, तर मग हे पुरं आहे का अकरा मिलियन झालं माझं, पण मग तीनच मिलियन लागत होतं ना, हे तीन मिलियन लागतं समजा. अकरा मिलियन झालं होतं, तर मग मॉनिटाईजला टाकली होती मी I D, तर मग त्यांनी असं दाखवलं मला. मग काय, माझा मन गेलं, मी सोडून दिलं दोन वर्ष. ते सबस्क्रायबर मायनसमध्ये चालू आहे. करू करू एक दिवस प्लस करू, शंभर टक्के, तीनशे टक्के.
आमची आयडी जरी मायनस मध्ये असली ना मित्रांनो, आयडी जरी मायनस मध्ये असली तर जेवण सोडायचं नसतं.
बैलो, आता लय भयान विषय झाला. ते भाई इथं उभे होते, इथं उभे होते. आजा इथं होता, त्यांना माहितीच नाही आजा माझ्यासोबत आहे.
काय पाहिजे?
त्याच्यामुळे ते ते काय म्हणते, ते दोन तीन कस्टमर येऊन गेले बरं. ते काय म्हणते, भाऊ तुम्हाला काय पाहिजे होते?
काय सांगू, आम्ही आधी त्याच माणसं सोबत
त्यांना त्यांना काय माहितच नाही.
बाबुराव चुस्ता.
हे आमचे अजिंक्य भैया आहे. भैया हा का? हाय का?
हाय.
आता बाय करा, मी चाललो. चांगल्या भैया तो, चांगल्या भाई.
विचार लागतो भाई, काय काय.
बरोबर. आमचा चांगला भाई, हे आमचा बिहारी भाई. बिहारी भाई, क्या बोलता भाई?
ए, बरोबर आहे ना?
कितने दिन हो गए तेरे को नहीं देखे?
हा, बरोबर आहे ना गोष्ट?
नहीं, बराबर है. थांबा भाई एक मिनट. भाई, Marathi आधी देखो नहीं आधी मन से बोला के फिर. और ये हमारा न बनाने वाला कुकेर कुकेर कुकिन कुकेन काय ते. हे आमचे मामा आहे. मामा, नमस्कार करा.
अरे नमस्कार.
मंडळीला सांगा आपलं सेवा बिर्याणी यायला. अरे सांगा,
अरे बाबा, शेवा बिर्याणी, शेवा बिर्याणी सारखी टेस्ट काय फिर अपनी हा कुठंच नाही, दुसरे कुठंच नाहीये.
कुठंच नाही, दुसरीकडे कुठंच नाही, भेटू शकत नाही.
ओनली फॉर शेवा बिर्याणी.
सेवा बिर्याणी नाद करते काय, यायलाच लागतं.
हा.
आणि ह्यो ह्यो आमचा बी बिहारी the don. काम को क्यों नहीं आ रहा रे भाई?
नहीं जम रहा है।
क्या को, मैं को ब्लॉग बनाने दे भाई.
आपको यूट्यूब आएगा यूट्यूब में।
तेरा भी यूट्यूब पे चैनल है ना? यूट्यूब पे चैनल है तेरा भी?
तीन हजार छः सौ।
सब्सक्राइबर
तीन हजार छः सौ सब बराबर।
मतलब? हाँ ना, वही बोल रहा हूँ मैं भी. भाई तू तो बड़ा आदमी हो गया. मेरे पे पता है कितने, तेरे को पता है ना?
अरे तुम्हारा बात अलग है,
तेरे को पता, तेरा तो मोनेटाइज है भाई, मेरा क्या है, मेरा कुछ नहीं है.
ऐसा थोड़ा है।
जान दे भाई, एक थंबनेल दे मेरे को फिर. हा मा भाऊ आला ना भाई, नाद करते काय?
पैसे घेऊन
कुठं गेलता?
सिरियस मॅटर चालू आहे.
सिरियस आहे का?
अरे सिरियस
मजाक मध्ये सिरियस मॅटर झालं का?
सिरियस चालू आहे.
अरे फोर कोण लावतो लागला पण तू. बैलो, गाडी चालू आहे नाही. आता आम्ही गेरवर गाडी चालू करतोय. आमचं काय गर्दी नाही. खिशा खिशा, हा बघा धागा नाही ना. हा झालं झालं.
अरे वा, भारी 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 झालं.
ती पोरीने स्कूटीवर करते त्या शूटिंग काढली पुरी पुरी काढली का?
काढली ना पुरी काढली. हा थांबा मला बसू द्या.
आता का आम्ही गाडी चालू करत होतो.
कि- किशा किशा डायरेक्ट गेला.
आज श्रावणचा शेवटचा दिवस आहे. आता आम्ही बिर्याणी बुक करायला चाललो दोन किलो.
चिकन तर खात नाही आम्ही.
उद्याच तयार झाली का?
उद्या तयारी झाली, फक्त एक कॉल लावा फक्त भाऊ तुम्ही.
उद्याची तयार झालेली आहे मस्त एकदम. उद्या सरपरा करायचे. उद्या सगळ्यांना नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात, काहीतरी बाहेर जाऊन. लाईक करा, फॉलो करा. चला भाई लोक, रस्ता इथं अतिक्रमण तुटणार आहे. हे हे बघून घ्या, पुरं पुरं जाणार आहे एकदम ओके मध्ये. सणांना.
अरे वा, जेसीबी जेसीबी तिथं पहिलेच येऊन थांबेले परत.
अरे बाप हो, हे काय विषय?
मार्केट. अरे
अरे <laughs> हे क्या सीन? पुरं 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 म्हणजे पुरं काय होणार आहे.
ने पार्ट के लिए हमसे जुड़े रहे.
नेक्स्ट पार्ट के लिए हमसे जुड़े रहे, कारण की पुढचा पण ब्लॉग इथलचा दाखवणार आहे मी पण तोडफोड होताना, कारण की आम्ही बघायला येणार आहे अर्जुन भाऊ, मी किशा. याला याला बी पुरा पाला पाला होणार आहे. याला याला तर याला याला पाला पाला पुरं.
अल्लाह अल्लाह पुरा पुरा गल्ला मारला जाणार. हॉटेल आमची.
हे पुरा खतम होणार आहे सगळं. आणि आम्ही महाराजांना मुजरा करून निघलो आहोत सिटीत. तिथं काहीतरी चालू आहे बेकार विषय. अण्णा आम्ही सिटीत आलो. अण्णा अण्णा आम्ही सिटीत आलो. कपडे घ्यायला नाही, कपडे नाही, काय तरी घ्यायला आलो.
अंडे चपले मागवतोय.
अरे किशाचे अंडे शॉर्ट होता होता राहिले. मग आता पाऊस चालू झाला, मजा येईल.
चालू झालाय.
पण आमची सिटी बघून घ्या, सगळीकडे अतिक्रमण अतिक्रमण. सगळं गेलं तर खूपच बरं होईल. हे पाय, हे घर तोडलं आहे, वापस तोडला आहे ते कोणतरी. हा भाई लोक, इथं पाऊस चालू झालेला आहे. आम्ही थोडस रेस्ट घेतलेला आहे इथं. काय येणार आहे
मजा येणार आहे उद्या.
उद्या खूपच अं, जोरदार
उद्या भाऊ कंटिन्यू असा पाऊस पाहिजे आहे ना.
गाडीमध्ये.
हो, बाहेर निघले की ओ, अंदर ओलू.
जो पाऊस आहे ना, जो पाऊस आहे ना, राहून येतो डबल जातो, राहून येतो डबल जातो, असा पाऊस.
तिकडं पाऊसच राहणार भाऊ. हा ना. भाई लोक, इथं गर्दीचा माहोल आणि आम्ही ऑफ रोडिंगचा मजा घेत चाललो आहोत चिखलामधून. बाबा पहिली बार एवढी ट्रॅफिक आमच्या शहरात चालू झाली, पाडापाडी चालू झाली शंभर टक्के.
नाव पुढे काय वर्षा
काय गौरी
जवरी.
भाई लोक, आम्ही बघतो आता काय विषय चालू आहे इथे. काय आलं मामा?
काय झालं तिकडे पुढे?
काय माहिती, आम्हालाच नाही माहिती, आम्हीच विचारतो जरा पोलीसवाल्याला. हे काय विषय? ते रस्ता चालू आहे यार भाऊ पुरा ओके मध्ये.
तो रस्ता चालू का? हा का बरं नाही चालू?
काय विषय काय?
पोलीसवाल्याला विचारला.
विचारलं का?
ए, त्यांचं आंदोलन वाटतं काही.
कुठे ते मग आंदोलनवाले? अरे प्रहार संघटना आंदोलन करते ना.
हो ना, त्याच्यामुळे का ते?
हम्म.
हो,
काय म्हणून
प्रहार
प्रहार संघटना आंदोलन करते.
कार संघटना.
प्रहार संघटना
किती वेळ राहणार सर असं आहे? संध्याकाळपर्यंत.
तेच आहे काय?
हा.
भाई लोक, इथं प्रहारचं आंदोलन चालू आहे, त्याच्यामुळे बंद आहे, बाकी काय विषय नाही आहे. एवढा ताण नाही घेऊ तू,
लय मोठा ताण ते. ते आंदोलनवाले लवडे माय घालू प्रहारवाले.
एवढा ताण घेऊ नका. आता आम्ही निघत आहोत, आमचं काय काम नाही इथं. भाई लोक, आमचा ऋषी भाई आलता आणि वामा भाई आलता.
हा भाई.
मग आता थोडस बोलत बसलो, थोडस बोलत बसलो आम्ही, वाम्या आम्ही सगळेजण.
आलतो मी, आपण दोघं आलो येड्या.
मग
भाई, माझ्या भावाला फॉलो करा आणि मोठं करा भाई.
ए फॉलो नाही, सबस्क्राईब आहे.
सबस्क्राईब करा भाई. ओके.
सबस्क्राईब.
बरं, बाय बाय मित्रांनो. तर इथंच आपला ब्लॉग एंड होतोय, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.